फटाक्यांच्या जल्लोषात साजरा केला विजय. नवापूर बाजार समितीतील अविश्वास प्रस्ताव अपयशी. नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित यांच्या विरोधात एका वर्षात दुसऱ्यांदा दाखल करण्यात आलेला अविश्वास प्रस्ताव अखेर गणपूर्ती अभावी बारगळला. त्यामुळे सत्ताधारी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला असून सभापतींच्या नेतृत्वाला पुन्हा एकदा बळ मिळाले आहे. बाजार समितीची एकूण सदस्य संख्या 18 असून त्यापैकी 17 सदस्य निवडून आलेले आहेत, तर एक जागा रिक्त आहे. अविश्वास प्रस्ताव दाखल झाल्यानंतर सदस्य नवलसिंग सिंगा गावित यांचे निधन झाल्याने सद्यस्थितीत सदस्य संख्या कमी झाली होती. एकूण सदस्यांपैकी 13 सदस्यांनी 3 नोव्हेंबर 2025 रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावावर माननीय जिल्हाधिकारी यांच्या 22 डिसेंबर रोजीच्या आदेशानुसार आज 2 जानेवारी 2026 रोजी बाजार समितीच्या कार्यालयात विशेष सभा आयोजित करण्यात आली. ही सभा प्राधिकृत निवडणूक अधिकारी तथा सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था नवापूर येथील अधिकारी सागर गवंड यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता सुरू झाली. सभेसाठी 30 मिनिटांचा अवधी देण्यात आला असता प्रत्यक्षात केवळ दोनच सदस्य भालचंद्र गावित आणि रमीला दिलीप गावित उपस्थित राहिले. आवश्यक गणपूर्ती पूर्ण न झाल्याने महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमातील कलम 23 अनुसार ही विशेष सभा तहकूब करण्यात आली आणि अविश्वास प्रस्ताव आपोआप बारगळला. या घटनेमुळे बाजार समितीतील राजकीय घडामोडींना नवे वळण मिळाले असून सभापती बकाराम गावित यांच्या नेतृत्वावरील विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अविश्वास प्रस्तावही बारगळताच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष जयवंत जाधव, गटनेते नरेंद्र नगराडे, नगरसेवक धर्मेंद्र पाटील, भालचंद्र गावित, मनोहर नगराडे, केटी गावित, महेंद्र चव्हाण, राजू गावित, रणजित गावित यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला.
बाजार समितीच्या अविश्वास ठरावावर समोरील कोणीही उपस्थित न राहिल्याने आम्ही फक्त दोन सदस्य भालचंद्र गावित आणि रमीला गावित या दोघंच उपस्थितीत राहिल्याने अविश्वास हा बारगळलेला आहे.
Tapi Parisar News bureau report, Navapur.